नमस्कार, वंचित न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पंढरपूर तालुक्यातील आवे या गावामध्ये आहे. माढा विधानसभा मतदारसंघामध्ये हा भाग येतो, जे अ, पंढरपूर तालुक्यातले बेचाळीस गावं हे माढा अ, मतदारसंघाला जोडलेले आहेत. त्यामधीलच एक आवे हे गाव आहे. आज आपण त्यांच्या अ, गावातल्या गावकऱ्यांशी स- संवाद साधूया की कशा प्रकारे इथला विकास झालेला आहे, की अ, बबनदादा असतील किंवा अ, तुमचे अ, अभिजित अ, अभिजित अ, पाटील असतील, यांच्याबद्दल यांच्या मनामध्ये काय आहे आणि काय नाही ते जाणून घेऊया. काय वाटतं, विकासाची कामं या गावामध्ये बऱ्यापैकी झालीत की नाही?
झाले.
कोणते कोणते झाले? म्हणजे रस्ता असेल,
रस्ते, सभा मंडप, पेविंग ब्लॉक, सायमस दिवे, बरेच कामे झाले. न सांगणे पाण्याची टाकी, पुन्हा
पाणी टाकी.
भौतिक सुविधा ज्या
समाज मंदिर, रात्र अभ्यासिका, बरेच कामे झाले. वाचनालय झाले, लाईटचे झाले, पुन्हा आमच्या बंधाऱ्याचे काम झाले होय. बरेच कामे झाले. बंधारा ही दादानीच बांधून दिलं.
ब- बंधाऱ्याचं म्हणजे अ, दादांची इथं तीन टर्म झालेले आहेत पंढरपूर तालुक्यामध्ये. याच्या आधी माढा तालुक्यामध्ये दोन टर्म झालेले आहेत, तीन टर्म यामध्ये. तर या तीन टर्ममध्ये मधला अनुभव आणि आत्ता जे अ, जी अ, विधानसभा आहे याच्यामध्ये काय फरक वाटतो?
काय नाही, एक नंबर आहे. दादासारखंच भयानलंय वातावरण आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
त्याचबरोबर यांच्याशी पण जाणून घेऊया की तुम्हाला काय वाटतं.
बोल.
काय नाही, संपूर्ण व्यवस्थित आहे. कामं झालेली आहे, ती दादाने केलेली आहे ती तीन वर्षात आत्ता बी चालू आहे ती. समाज मंदिर, परत देवस्थानचे मंदिरं, सभा मंडप झालेलं आहेत, बंधाऱ्याचं रस्तं, खाजगी रोड.
अ, मध्यंतरी आबांनी सॉरी मध्यंतरी दादांनी जरांगे पाटलांबद्दल पण अपशब्द वापरले, त्याचा काही परिणाम होईल असं वाटतंय का?
त्याचा काय परिणाम नाही. ते काय त्यांनी एवढं म्हणजे विशेष काय बोललेलं नाही. हा अपशब्दच त्यांनी वापरलेला नाही. काहीतरी लोक भाव करतील हा, त्याच्यामुळे त्याचा काय फरक नाही. पूर्ण म्हणजे दादाला सपोर्ट चांगला आहे गावात आणि त्यांचं कार्य बी चांगलं
म्हणजे अ, ही सध्याची जी निवडणूक आहे ही विकासाच्या कामावर तुम्ही पाहताय का अ, कारखानदारीच्या ह्याच्यावर पाहताय?
आहे.
विकास कामावर आणि कारखानदारीच्या कामावर दादांचं महाराष्ट्रात दहा दिवसात बिल देणारा हा पहिला कारखाना आहे भारत देशात, महाराष्ट्रात ना भारत देशात. आणि दादा आमदार व्हायच्या अगोदर त्या गावाची अशी परिस्थिती होती, कुठूनच गावाला येता येत नव्हतं आणि कुठूनच बाहेर जाता येत नव्हतं. आवे ते खेडभोसे रस्ता त्यांनी कितीतरी कोटी रुपयाचा करून दिला बंधाऱ्याचा रस्ता. ही बाकीचे पुढे आहेत त्यांचं काडीमूत्र सुईच्या टोकावडीचं काम नाही. पूर्ण जे काम आहे आमच्या गावात फक्त बबनदादा की बबनदादा. हे विरोध करायचा म्हणून करायचा आणि उभं राहायचं म्हणून राहायचं असा विषय म्हणजे सत्य का नाही.
बाबा बबनदादांच्या आधी सुधाकर पंत परिचारक इथले आमदार होते आणि आज त्यांच्याच पुतण्याने म्हणजे प्रशांत परिचारक यांनी दादांना पाठिंबा दिलेला आहे.
हम्म हां
या गावाला सुधाकर पंतांनी काही काम केलेलं नाहीये.
केले की केले की केले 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 त्यांचे ह्या पंधरा वर्षात सांगितलं मालकाने कामं केले.
केले रस्ता जो आहे तो म्हणतात रस्ता आता बबनदादांनी केला, मग पंतांनी काय केलं?
दादाच्या अगोदर मालकाने कामं केलेत आणि दादा मालकानंतर पंधरा वर्ष आता मालकाचा संबंध नाही, दादाने कामं केलेत. मालकाची कामं आहेत इथे.
त्याचबरोबर आपल्या भागात जास्त ऊस लागवड होते आणि ऊसाच्या बाबतीत आज असं चित्र पाहायला दिसतं आपल्या भागामध्ये की एखाद्याचा ऊस आहे शहाऐंशी झिरो बत्तीस असेल तर तो लगेच घेतला जातो, परंतु जर दुसरा प दुसऱ्या जातीचा जर ऊस असेल तर त्याला उशिरा घेऊन जात घेऊन जातात. परंतु याच्यामध्ये जे टोळीचा मालक आहेत, चिटबाई असतील ते असेल, हे शेतकऱ्यांकडून पैसे घेतात किंवा मी तुझ्या तोड देतो, तो तोडून नेतो आणि मग ते शेतकऱ्यांची पिळवणूक केली जाते. याबद्दल तुमचं काय?
नाही नाही, खरं तर असा काही प्रकार नाही. ते शेतकऱ्याकडून जे पैसे घेतले जातात ना, ते ऊस तोड कामगाराला दिले जातात. मालकाचा असा कुठलाही विषय नाही की मी तुझा ऊस तोडतो, तुझा पैसे दे, हा कुठलाही प्रकार इथं होत नाही. हे एक अफवा आहे. जे ऊस तोड कामगार असतात ते वाड्याचे म्हणून पैसे घेतले जातात त्यांच्या शेतकऱ्याकडून. तर ज्या जसं ऊन वाढत जाईल, म्हणजे उन्हाळा जसं जसं वाढत जाईल तसं ज्या कामगारांना काही त्रास होत जातो. मग त्यांचे जे आलेले असे उपजीविका असते त्या भागवण्यासाठी त्यांचा एक दर काहीतरी ठरलेला असतो, काही ठिकाणी जास्त घेतला जातो काय, तर ते पण कमी करण्यासाठी पाठीमागं काम काही जणांनी केलेलं आहे.
ठीक आहे. गावामध्ये भौतिक सुविधांमध्ये भौतिक सुविधा असेल, लाईट, पाणी, अभ्यासिका, त्याच्यामध्ये पाण्यामध्ये जलजीवन मिशनची कामं पूर्ण झाली, किती टक्के काम पूर्ण झाले?
हा, लाईट पाणी आहे की झाले ती जवळजवळ नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के काम पूर्ण झाले.
शंभर टक्के झाले.
कारण महाराष्ट्र सरकार सरकारचा आणि केंद्र सरकारचा असा जी आर आहे की प्रत्येक घरामध्ये जलजीवन मिशनचं नळ कनेक्शन त्याला सिमेंट कॉन्क्रिटिंग करून त्याच्यावरती नळ बसवून देण्याचा जी आर आहे, त्या पद्धतीने झाले का?
आहे कनेक्शन आहे आहे की झालेली आहे ती.
ठीक आहे. म्हणजे एकंदरीमध्ये दादां दादांनी तर विकास कामंही भरपूर केली आहेत.
बऱ्यापैकी कामं केली आहेत त्यांनी भरपूर. आता कसं विषय कसा आहे, आता आमच्या गावाला आमच्या गावातून पंढरपूर तीस किलोमीटर आणि अकलूज एक अं, दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावर. महत्त्वाचा मुद्दा, आमच्या गावात एखादा माणूस जरी आजारी पडला तरी आम्हाला सगळ्यात जास्त हॉस्पिटल जवळ म्हणत राहत. मेन महत्त्वाचा त्यांनी तो रस्ता केला, म्हणजे ज्या ठिकाणी लोकांना इकडे पंढरपूरला जायला एक तास लागायचा, तिथं माणूस आज पंधरा मिनिटांमध्ये पोहोचतो. एवढी मोठी कामं महत्वाची.
आता जर दादा या आता जर या कामामध्ये म्हणजे या टर्ममध्ये जर दादा निवडून आले तर अपेक्षित अ, जे तुम्हाला की गावातला जो विकास आहे तो कोणत्या कोणत्या क्षेत्रात विकास व्हावा असं वाटतं?
आणि दुसरा मुद्दा, आम्हाला जे वाटतंय का जे आमचा विकास अपुरा आहे पूर्ण व्हावा असं आम्हाला वाटतं, ते करतील आणि करणार पण आहे. का तर आतापर्यंत त्यांनी एवढा मोठा विकास केलाय सगळा.
एकंदरीत पाहता आज इथं आपण या गावामध्ये पाहतोय की विकासाच्या जोरावरती हे इलेक्शन होणार आहे हे इथून दिसून येतं. त्याचबरोबर इथं जातीय अ, जातीवर निहाय इलेक्शन होणार नाही हे यांच्या बोलण्यातून दिसून आलं. वंचित न्यूजसाठी मी सचिन बाबू, धन्यवाद.